नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका घराघरात विशेष लोकप्रिय आहे. अद्वैत चांदेकर आणि कला खरे यांची भांडणं, त्यांच्यामधलं अव्यक्त प्रेम याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या मालिकेसंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आणखी एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. डिसेंबर महिन्यापासून या मालिकेत आधीच दोन कलाकारांच्या एंट्री झाल्या आहेत. आता यामध्ये आणखी एका अभिनेत्रीचा समावेश होणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत तृष्णा चंद्रात्रे या अभिनेत्रीने एंट्री घेतली आहे. ती या मालिकेत अनामिकाची भूमिका साकारणार आहे. सोहम चांदेकर गाडी चालवत असताना चुकून त्याचा धक्का आजी आजोबांना लागणार असतो, पण या दोघांना अनामिका सुखरूप बाजूला घेते. पहिल्याच नजरेत सोहम तिला ओळखतो. या दोघांची आधीपासूनच ओळख असते असं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तृष्णा चंद्रात्रे गेली अनेक वर्षे छोट्या पडद्यावर विविध भूमिका साकारत आहे. तुला दुर्गळेच्या फुलपाखरू या गाजलेल्या मालिकेत तिने काम केलेलं आहे. याशिवाय तृष्णा अंतरपाट, हे मन बावरे या मालिकांमध्येही ती झळकली आहे. आता पुन्हा एकदा लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवायला तृष्णा सज्ज झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.